Akshu, good morning, have a nice day. Okay, good morning Akshu, nice day have a. एकदम छान मस्त मस्त दिवस जावो आजचा तुझा. नाश्ता झाला का? काय फोडून खातेस? फोडून नाही रे, कपडे धुवायचे मला. काय फोडून खाणार आहे? Ramdas More hi hi Rama hello, live वरती स्वागत, गुड मॉर्निंग. अक्षू, नाश्ता केला का रे भावा? भारतीताई हाय, ओके, हाय, हॅलो, नमस्कार, लाईव्ह वरती स्वागत. Thank you for supportive comments. चला, सीसीवरचे पटापट डबल टॅप करून लाईक करा. नर्सिंग एजे दादा, and here comes the devil. Okay okay, धन्यवाद धन्यवाद. लाईक करून यावा येताना. Same to you. Akshu, नाश्ता झाला का रे? नाही ग बहिणी. का बरं? काय तुला आईने खायला नाही दिलं काय आज? हाल आहेत वाटतं माझ्या भावाचे. चला बोला, छान छान कॉमेंट करा. पाऊस आहे का सांगा. आमच्याकडे तर सकाळ सकाळ सुरू झालाय बघा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चला, सपोर्टिव्ह कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. आहे कमेंट सगळ्यांच्या वाचल्या जातील. नर्सिंग दादा, ये मेरी आंखें खराब हो गई है या मेरा ब्ल्यू गायब हो गया है? तुझी आखेच खराब झाली रे, तुझे डोळे गेले. <laughs> काल तुझे कान गेलते, आज तुझे डोळे गेले बघ. मला काय लवकर खाऊ वाटत नाही. अरे, थोडीशी जरा तुझी सवय मला पण अंगवळणी पडायला पाहिजे होती रे. तू आला दाजीसारखा, डायरेक्ट जेवायचं नाही का 1-2च्या दरम्यान, बरोबर ना? तू आधी सांग, माझा ब्ल्यू कुठे आहे? तुझा ब्ल्यू गेला लग्न करायला. तू तर काय लग्न करीत नाही म्हणून तुझा ब्ल्यू गेला बघ तिकडे.
येस येस, पाहिजे का ब्ल्यू अंगद दादा? लगेच देते. लाईक येस लग्न. मग आता तो जर मला ब्ल्यूच विचारतोय म्हणून म्हटलं गेला लग्न करायला. काय भाऊ तर वहिनी आणेनात बाबा बहिणीला. म्हटल्यानंतर काय भाऊ मनावरतीच घेईनात, जस काय भावांना गरजच नाही बघा. क्रिश हाय हाय क्रिश दादा, पोरगी बघितली का तू? नाही. हा बघितली बघितली, छान पोरगी, मस्त पोरगी, एकच नंबर वहिनी. Nice DP, thank you thank you thank you so much. Akash दादा हॅलो. हो ओके, हाय आकाश दादा, हॅलो. लाईव्ह वरती खूप खूप स्वागत दादा तुमचं. ए <laughs> लाईक डन, thank you. चला सर्वांनी लाईव्हला लाईक करा रे. बाय. ओके ठीक आहे, thank you वेळ देऊन आली त्याबद्दल. सकाळचं काही काम नाही का, आली लगेच ऑनलाईन? ए माकडा, मी कपडे धुता धुता लाईव्ह चालली माहितीये का? काम नाही का म्हणे. तुझ्यासारखी मोकळी आहे का मी? <laughs> काम करता करता लाईव्ह चालली आणि लगेच आली ऑनलाईन. का देखवत नाही काय तुला? देखवत नाही काय राव, असे भाव असावेत. करतो मग लग्न. चालेल चालेल, छान आहे बाबा ये अंगद दादा. चला सर्वांनी लाईक करा. आता आई पण म्हणते सून पाहिजे. आता तुला मी पण म्हणणार आम्हाला वहिनी पाहिजे, समजलं का? पाऊस येतोय का रे तुमच्या इकडे? पाऊस आहे का? आकाश दादा बोला. आकाश दादा लाईक केलं का? नाश्ता पाणी झालं का? यार सॉरी, माझ्या लक्षात नव्हतं बरं. मानसीताई हाय हॅलो नमस्कार, लाईव्हवरती स्वागत. श्री स्वामी समर्थ सर्वांना. अक्षू काय होतंय, काय म्हणतोय नेमका? मग सांग पोरगी कोण आहे? आता मला तर तू दाखवली की स्टोरीवाली पोरगी. तुम्ही तुम्ही शोधून आणायची तुम्ही. मी शोधलेली अंगद दादा तुला पटणार नाही. अक्षय भाऊ नमस्कार. बघवत नाही का असं बोलायचं? हो देखवत नाही का, बघवत नाही का?
ए गप ना आकाश दादा. अरे माझ्या लक्षातच नव्हतं, आता ओळखलं मी तुला, म्हणून मी फटकन बोलून गेले रे. जेवण नाही रे बाबा, नाश्ता चहा पिले मी आता. कपडे वगैरे म्हटलं आधी सगळं आवरून घ्यावं, कारण की सध्या आता पाऊस सुरू झालाय. तुमच्याकडे आहे का पाऊस सांगा. ती नाही होत ग, झाली आत्ती तर म्हटलंच नसतं. हो का अक्षू? मानसीताई कॅडबरी घे ग. अशोक दादा कुठे असते ताई? घरी असते घरी. <laughs> अशोक दादा, अहो अशोक दादा कुठून आहे असं विचारायचं का तुम्हाला? तुम्ही जसं कमेंट करणार मी तसाच रिप्लाय देईल बरं का. आता कुठे असते तर घरीच आहे सध्या. तू जर विचारलं असतं कुठून आहात तर म्हटले असते बाबा पुण्यातून आहे. धुणं धुता काय? हो हर्षल दादा. अक्षय भाऊ, मानसीताई, thank you मानसीताई. मानसीताई तू कुठून आहेस? मानसीताई मुंबईचीच आहे की रे अक्षू. पुण्या नाही, ती महाबळेश्वर, सॉरी मुंबईचीच आहे, मुंबईचीच आहे. पुण्यात कुठल्या एरियात राहता का बरं अशोक दादा? पुणे इनफ आहे, सोशल मीडिया आहे, सगळ्या गोष्टी नाही शेअर करू शकत. हां ती जर माझी बायको होत असती तर काय 2 वर्ष आधी लग्न केलं असतं. हो काय? जाऊ दे आता, दिलजले आपला तसाच राम. हाय, शुभ सकाळ संतोष नितीन वरे. ओके संतोष दादा, शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ, good morning. Mahabaleshwar बरोबर, माझंच कन्फ्युजन झालं तर जाऊ का मग? ओके ओके, चालतंय चालतंय आकाश दादा, तेवढं लाईक करून घ्या. नो <laughs> मुंबई पण. चला सर्वांनी छान छान लाईक करा रे. नाही नाही, तो शब्द मी वाचूच नाही शकणार का? पुढचं वाचत जा, माझ्या मनाने वाचलं वाच झालं आकाश दादा. ओके, नका सांगू मी पुण्यातून म्हणून विचारलं. Okay okay, चला बोला, पाऊस आहे का रे? पाऊस कधी कमी होतो? <laughs> का बरं साताऱ्याला तर जास्त पाऊस दिसतोय अक्षू.
आकाश मग जाणे, लाईक तर लाईक पण नाही करणार आणि कमेंट पण नाही करणार. बरं, नको करू, नको करूस. भावांनी फुगायचं नाही, बहिणींनी फुगायचं असतं, कळलं का? भावांनी फक्त रुसवा बघून घ्यायचा बहिणींचा. आणि मी आज फ्री आहे. ओके, मग कमेंट करा. अजिबात जाऊ नका. काम धंदे नाहीत म्हटल्यानंतर गप लाईव्ह वरती थांबायचं. तुमच्या सपोर्टने, नुसतं सपोर्ट सपोर्ट म्हणू नका, थांबा मग. आकाश कोण आहे? अरे तो दादा आहे बघ. तुमच्या शेजारी आहेत बघ. नमस्कार मंडळी, राधाताई नमस्कार. राधाताई, श्री स्वामी समर्थ. लाईव्ह वरती खूप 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 स्वागत राधाताई तुमचं. झालं का नाश्ता पाणी? आवरली का कामं? चला बोला, छान छान कॉमेंट करा. राधाताई thank you. Shahid Tamboli hi. Okay, hi Shahid दादा, हॅलो, लाईव्हवरती स्वागत. आमच्याकडे उन्हाळा आहे. कुठून आहात क्रिश दादा तुम्ही? लँग्वेज चेंज वाटती म्हणून विचारलं. हो का? का बरं अक्षू, काय वाटलं तुला? जेवण बनवत आहे. हो का? आम्ही कपडे धुवायचं काम चालले. सातारा, ओके. आमचा अक्षू दादा पण साताऱ्याचा आहे, क्रिश दादा. ए अक्षू, तुमच्याकडे उन्हाळा आहे का रे? अक्षय भाऊ नमस्कार. जा नाही निघ बोल रे म्हणून विचारलं. <laughs> हा का? राधाताई thank you, supportive कॉमेंटसाठी खूप खूप धन्यवाद, धन्यवाद. Thank you. चला, सहा जण सीसीवर येतात, लाईक फक्त सहाच झाले, तर राहिलेल्यांनी डबल टॅप करून लाईक करा. लाईक करायला काही विसरू नका. माझं गजनीसारखं काम होतं कधी कधी, पण तुमचं होऊन नका देऊ. त्याच्यामुळे डबल टॅप करा, लाईक करा. अक्षय दादा, तुम्ही सातारी भाषा ओळखू येत नाही का? ए अक्षय दादा, ए अक्षू दादा. अक्षय नाव नाहीये त्याचं, आकाश नाव आहे. मी फलटणकर आहे, समजून घ्या. मग तू तर बारामतीच्या पुढचा, साताऱ्याच्या अलीकडचा निघाला रे. माझा ब्ल्यू आधी परत कर. <laughs> बरं बरं, तू मला वहिनी आणणार आहे की नाही सांग.
आकाश भाऊ येते, पण आपल्या माणसाला आपण रिस्पेक्ट केला पाहिजे ना, मग दुसरे कसे करतील? <laughs> अरे तो असंच म्हणतो अक्षू. दादाताई, thank you supportive कॉमेंटसाठी, नो प्रॉब्लेम. <laughs> हिचा रिस्पेक्ट नसतो आपल्याकडे, लाडकी बहीण आहे, जीवाच्या पुढे जपतो तिला. <laughs> हो, म्हणून तर मला पण अरे काही नाही वाटत. त्या गोष्ट बोलली की फटकन बोललं नाही होते. अक्षय भाऊ. चला, नाश्ता झाला का सर्वांचा? गुड आकाश भाऊ. चला, छान छान सपोर्टिव्ह कॉमेंट्स करा. जेवढ्या कमेंट फास्ट येतात ना, तेवढं पब्लिक एंगेज होत जातंय. त्याच्यामुळे तुम्ही काय म्हणतात, कमेंट फास्ट फास्ट करा करा, जेवढं शक्य होईल तेवढ्या करा. नर्सिंग ब्रो नमस्कार. नर्सिंग नको म्हणू, नर्सिंग नर्सिंग. <laughs> डायरेक्ट त्याला अंगद म्हणा रे, सगळ्यांनी अंगद म्हणा. त्याचं नाव इतकं छान अंगद आहे ना, त्याला अंगद म्हणा. मी एंगेज नाही बाबा, मी सिंगल आहे. हा ना, माझे सगळेच भाऊ मोस्टली सिंगल आहे. मी सगळ्यांची मोठी बहीण आहे बाबा. सुरमत ओके, हाय, हॅलो, नमस्कार. क्रिश दादा बोला, सपोर्टिव्ह कॉमेंट्स करा छान छान, जमेल तशा.
छान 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 कॉमेंट करा सर्व भावांनी. मस्त मस्त. अक्षय दादा, शॉपचं काय झालं मग? अक्षूचं म्हणताय का? 2 मिनिट कमेंट होल्ड करा, कंटिन्यू राहा. सपोर्टिव्ह कमेंट चालू राहू द्या. क्रिश दादा काढतोय हराळी. <laughs> हो का? दुर्वा दुर्वा दुर्वाची तयारी का? छान काम चाललंय क्रिश दादा तुझं. शॉप कसला शॉप टाकणार होता रे हा? ओपनिंगला बोलवा आम्हाला. काय झालं? काय अडचण आहे का? आता आता ओळखलं ना अक्षू? बास, फक्त आता बोलू नको पुढं, फक्त आकाश म्हण. <laughs> काहीतरी आहे रिझन त्याच्यासाठी हे असं नाव चेंज. आता नाही तू काय बोलू शकत. पराग पाटील हाय हाय. पराग दादा, like done, thank you so much पराग दादा. श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण? सांगा पटकन. चला, नाश्ता वगैरे झाला का तुमचा? आता बोल अक्षू, आता बोल. मी तुला म्हंटल की तुमच्या शेजारची आहेत. नाही ग अजून. ओके पराग दादा, बोला. पाऊस आहे का तुमच्याकडे? श्री स्वामी समर्थ तुम्हाला. सिक्रेट आहे दोघांचं, नंतर सांगतो. बरं बरं, चालेल चालेल, no problem, as you wish. जेव्हा सांगायचं तेव्हा सांगा. बाजीराव दादा, काय चाललंय? अक्षय, कुठे असतोस तू? लाईव्ह बंद केला आहे काय? बाजीराव दादा, तुमचं या लाईव्ह वरती खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. झालं का नाश्ता पाणी?
खाऊ पाय काय? खाऊ दे ना.
कामाच्या गडबडीतून लाईक डन. ओके मयूर दादा, thank you so much. BM दादा नमस्कार. मी तुझ्या वाघोली, पाऊस नाही हो का पराग दादा? वातावरण तर असेल ना पूर्ण झाकळलेलं ढगाळ. मयूर हुशारे राम राम आणि शुभ सकाळ. अक्षू दादा, BM दादा लाईव्ह चालू आहे. BM दादा कसे आहात? चला सर्वांनी लाईक करून घ्या रे.
मम्मा, मम्मा, गुलाला.
बरं, मार त्याला.
मोठा गुलाला.
मार त्याला मग.
मोठा गुलाला.
बरं बरं दादू.
तो मोठा गुला खाली आहे. छोटा गुला तो.
बरं ठीक आहे.
मम्मा, मला जाता नाहीये.
काय नाही तुला काढता येत?
जाता नाहीये.
बरं थांब, मी आलीच. कुठे?
प्लेटमध्ये खाऊ.
हाय, हॅलो, नमस्कार. लाईव्हवरती स्वागत. कसमीन दादा, खूप खूप welcome. Shri Swami Samarth. अरे बाजीराव दादा, राम राम, जय श्री राम आणि शुभ सकाळ. अक्षू BM दादा, आकाश भाऊ, मी एकदम मस्त मजेत आहे दादा, BM दादा म्हणतात. आणि 26 ऑगस्टला माझे चॅनल फुल मोनो झालं आहे. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन, खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन. या जरा लाईव्हला लाईक करून जाऊया. मी मारतो सरांशी गप्पा. बारक्या, काय झालं रे बाबू? हां, पराग दादा, ओवी आहे का? नाही आहे, ओवी स्कूलला गेली, शाळेत. कॉंग्रॅच्युलेशन BM दादा. पराग दादा, कामात आहेस का? हो, कामच चालली होती. लाईव्ह घेता घेता कामं चाललेत, पण जा बोला आता, बोलते मी, वाचते सगळ्यांच्या कमेंट. चला, जे कोणी राहिले त्यांनी डबल टॅप करून लाईक करून घ्या रे सर्वांनी. चला, राहिलेले मेंबर्स. आला का दादा? चल. अगो माझ्या पेदा. फॅन लावून देऊ? मच्छर लगेच चावाय आले का तुला? त्यांना काम नाही का दुसरं काही?
मम्मा, चावतोय.
बरं बाबा. उतरा आणि बोला. आकाश दादा, thank you. ओवी कोणत्या क्लास? अंगणवाडी. चला बोला. आकाश दादा, thank you, thank you so much supportive कॉमेंटसाठी.
चला सीसी वाले, 10 लाईक होऊन जाऊ द्या. अगं कमेंट वाढत आहे ना, लक्ष दे. ओके, चालतंय चालतंय पराग दादा. चला, सपोर्टिव्ह कॉमेंट्स येऊ द्या सर्वांच्या. Thank you. काय भाजी केली? भाजी मेथीची भाजी आणि चपाती, खिचडी. Thank you, thank you supportive कॉमेंट्ससाठी. खिचडी पण हो नाश्त्याला लेकरांना आवडते म्हणून. चला जाऊ दे आकाश दादा, मी येते नंतर. भातसाचं नाव काय आहे? अवधूत आणि ओवी. ओवी अवधूत. मला वाटतं आता बंद करते, थोडंसं पटपट काम आवरते, नंतर निवांत येते लाईव्हवरती. कारण आत्ता कसं होतं, लाईव्ह बोलायचं, म्यूट लाईव्ह काही एवढी चालत नाही आपली. त्याच्यामुळे मग म्हटलं मस्त आवर आवर करावी आणि नंतर यावं. बाय बाय मग. Okay, bye bye. Shri Swami Samarth.
लो दोस्तों, पतंग तैयार है, इसे हम सब मिलकर उड़ाएंगे। नहीं कृष्णा, इसे हम तीनों उड़ाएंगे। अरे नहीं नहीं, ये पतंग बहुत बड़ी है, तुम तीनों इसे संभाल नहीं पाओगे। संभाल लेंगे कृष्णा, 900 ग्राम की बाजुओं में बहुत ताकत।